आले बाई एकदाची.
बाई कोणाला काय?
हाय.
हा, अजून भाऊ बी चार दिवसावर तुम्ही लगेच कसे काय आले? फोन नाही, काय नाही, काय सांगायची पद्धत तुमची? लगेच आले बॅग घेऊन, ही कोणती पद्धत?
देवा, अगं म्हणलं, मी म्हणलं तू खुश होशील, सरप्राईज द्यावा. तू हे काय पद्धत?
खुश कायची खुश? मी अजून इथं माझ्या सासरी आहे आणि तुम्ही लगेच चालल्या माहेरी.
अगं तू सासरे, मग त्याला मी काय करू?
मग तुम्हाला सणसूद आहे की नाही?
मग जा ना, तू निघ ना, मी आता आले ना, माझ्या हाय.
मी का निघू? माझं घर आहे, आईला घेऊन जा तुमच्या.
हा मग तुझं घर आहे, मग त्याला मी काय करू?
मग माझं घर आहे.
हा तुझं इथं जा बाई, सर होय बाजूला भया, हे व्हाय बाजूला चल.
हा आला तर आला आणि आवाज करायला लागल्या.
ह्याला कालची आलेले हे वेळ करायला लागली काय यावा का नाही माणसानी?
म्हणजे माझ्या घरात येऊनच माझ्यावर आवाज का?
तुझं बाई ते आज तुझं झालं, माझंच होतं, माझ्या आईचं ते सगळं ते विसर.
हा मा तुमचं नाही काही, तिकडं तिकडं सासरी जावा सासरी, माझंच होतं
हा सासरी जावा सासरी.
बरोबर बाई आपली
म्हणे.
भया अयो, हे काय तमाशा बसली.
आली नाही पुढं तशी कटकट चालू झाली.
मग तुमच्या लेकीला पटलं पाहिजे ना, सणासुदीचं काय?
आली सणासुदीला
अगं आई पण
मग भाऊबीजेला येते बहीण भावाकडं.
जाऊ दे बाई,
आडी वाडी आणि हे काय बसले भया?
जाऊ दे बाई,
घालू दे नाही ती, आता पद्धतच आहे ती.
अगं पण हे पण आडी आडी आणि आडी नाही कुठं ते तोंड चालू झालं.
मरू देवरी जाऊ.
भाई आई
थांबा बाई, तुमच्या भावालाच सांगते. हे काय, त्या आईला घेऊन जावा तुमच्या सोबत.
बाबाला सांग, नाही तर बाबाच्या कोणाला सांग, काय लागलं सांगाय?
नाही का झाला
मी काय घेऊन जाऊ?
मी का जाईन
हा
नाही महिना, झाला नाही महिना का आली तोंड घेऊन?
बाया?
अरे देवा, मग तुझं काय दुखत आहे बाया?
हा मी जाते का माझ्या माहेरा?
तू रोज का जाईनी, मला काय करायचंय? चांगलं तमाशा आहे बाई, काय आहे?
आठवडा ना झाला तर हायच लेक
काय करायचं बाई
आणि बसली मोबाईल घेऊन नाटा करून.
घरी, हायच लेक घरी.
हे काय? हा आम्ही सगळं घर दार सगळं साफसूफ करून आलो.
बरं जाऊ दे ना, आता ऐका ना, आल्याच आहेत ना, जाऊ दे नाही नाही एवढं काम करू लागा, आल्याच तर नाही का, एवढा हार बनवून द्या.
आता ती काम करायला ती आली नाही पुढं तू.
मग चार दिवस आधी आली म्हणल्यावर मी काय मग त्यांचं हे करत बसू का पुढं पुढं?
अगं
मला पण काम आहेत ना.
मरू देवरी बाई, दे करून काय
आई अगं अगं पाणी नाही विचारलं साधं ग, चहा तर लय लांब राहिला.
बरं दे ते पाणी, तू हार तर करून दे पहिलं, मग पाणी आणते तुम्हाला, ऐका चहा आणते वाढायला. हा बसा,
जीभला चरा चरा चालते ना, चरा चरा त्या जिबानी वाहू ना, जिबानी वाहू.
बाचा
तुम्हाला काय काम आहे आता? आई तर ताट येईल ना पुढं तुमचा.
हा मग जे ना ताट, कामच ते आहे तुझं.
बरं मी चहा ठेवते, एवढं काय.
हा मी नाही काय करत, मी
मग मी पण नाही
कर बरी बाई, कर
घर करू करू दमले.
चहा ठेवणार,
कर कर.
ए बाई करू करू दमले.
जाऊ द्या. तुमच्या आई, तुमच्या आईला सांगा करायला.
बाई चढून ठेवली.
काय नाही बरी कर आपली बाई, कर.
हा अगं पण असं पुढं असतंय काय?
जेवाय भेटे ना आपल्याला. मी मला येते तुझ्या
अगं जेवायला ढाब्यावर नेन ती, न्यायलाच पाहिजे तिने.
हा डाब्याव मी तिच्या काय करायचं बाई?
मग नको न्यायला का? मग एवढी मोबाईल घेऊन बसती, एवढा नाटाफाटा करती, तेव्हा तेव्हा कसं ऐकती बया.
आता तिचा नवरा लाड करतो बाई, लाड काय तो.
तो लाडक्या ना, आम्ही नाही का लाडक्या? हा तो लाडाचा मम्मा, आमचा नाही का भाऊ लाडाचा?
पण आता तुमच्या नवऱ्या कुठे घ्या बाया तुम्ही.
काय सांगती?
बरं बास, किती बंबन झाले तुमच्या दोघींची, काम करा जरा.
तू तरी काय बारीक लक्ष घाली ती?
ए बाई तुला काय करायचंय?
काय करायचंय म्हणजे?
हा
आम्ही बोलतोय मायली की तुला काय घेणं देणं आहे?
काय बारीक लक्ष घाली ती?
हो
एवढी काय कुचकुच पाहिजे तुमची?
पण तुला काही येणं जाणं आहे बाई, आम्ही मायली की सारखा बोला नाही
एक तर आल्या तर आल्या, चार दिवस आधी आल्यात, तोंड ठेवून चालल्यात.
जाऊ दे.
बया. मग तोंड घरी ठेवून यायचं का?
हा
तुझं तोंड बाई करायला का?
यायचं नाही ठेवून.
हा तुझं तर केवढं तोंड आहे, खापराचा असतो फटकाने फुटला असतो.
गप लई नाही बोलावा.
हा
माझं तर मुळाच उठल्यात तुम्ही.
हा मुळा माई अगो घरात पाय घरात पाय बेडच वाजत होतो. हो म्हणलं अगो सरप्राईज द्यावं, लय खुश होईल म्हणलं भाऊजाई. हा हिला तर पंखच आले आणि पण तिला तर पंखच फुटले बया, अशी नव्हती का ही पहिली?
तिला लगेच जाणार कळलं असं ना आणि नंतर कुठून तरी हिंग फुटी काय
काय हसती बाई एखाद्या आईनी.
बरं तोंड कमी चालवा, ते काम
ती आपली
ए
करून घ्या, हात
वळी
बाई मी नाही करणार, मरू तिकडं.
चालवा. संध्याकाळी लक्ष्मी पूजन आहे, तुम्ही आल्या तर आल्या सणाला आल्यात.
आम्ही लक्ष्मीपूजन करून आलो. लक्ष्मीपूजन सकाळचं असतं, संध्याकाळचं नसतं.
सकाळचं नसतं, मुहूर्तावर असतं आमच्याकडं.
हा कळतं का मुहूर्त बिहूर्त कधीच आहे काय?
हा तुम्हाला कळतं का?
हा आम्हाला सगळं कळतं. लक्ष्मीपूजन करून माहेरी जात्या. तू बसली डबडं घेऊन पाय पाय आडवी टाकून.
आमच्यात भाऊबीजेला जातात माहेरी, आज सणासुदीला नाही ती.
हा तुमच्याकडे जाते भाऊ बीजला, तुम्हाला याडच नाही ना, तुम्हाला याडच नाही ना.
बास बाय बास बायांनो बास लई बास.
हा, काय ये नुसतं.
तुमच्या लेकीला समजून सांगा, नाही तर ना रात्रीचे दोन घास भेटायचे नाही खायला.
गप बस बाई तू तरी गप बस.
हा
जाऊ दे गप बस. हा हा
आल्या तर आल्या आणि बोलायला लागलात मला.
लोकांच्या बायांनी लोकांच्या बायांनी सजून नटून चांगल्या साड्या बिड्या घातल्यात आणि हे काय आता मी ड्रेस घातलाय तू म्हणशील, पण मी येताना घातला अगं.
असंच राहत. हा काय आता आपणच घालते म्हणजे ती घालणार.
मग आता गाडीत अगं पण मी येताना घातला, हे घरात काय असं बया माई सासू तर घराच्या बाहेर काढील.
घरात असंच असं
मग तुम्ही सासू करायची होती नीट, नवरा बघून करायचा.
ती सासू असं बसत
माझा मॉडर्न आहे, तुमचा नाही, मी काय करू? कशाला आईचे कान भरवता?
आता काय बाया तेच चुकलं ना बाया, आमच्या आईने करून दिलं ना म्हणून तर आता तमाशा आहे, नाही तर तुझं काय ऐकलं असतं एवढं.
हो शिस्त होती बाई, आता काय पद्धतच बदलली, देश बदलला.
बाई आली ना गेली बाई भनभन करायला लागली.
ते बघ कशी तो तो काहीतरी बोलत हाय हाय
आता ना मी याला फोनच करते, त्याला सांगते.
हा याला बाई याला म्हणते, अय्यो.
अगं आता तसंच नावाने हाका मारित्या.
हा तुझी बहीण आली त्याला आधी.
अगं बाई याला म्हणती
हा त्याला
हा मग आता तसंच
असं कुठं असतंय काय?
सांगते,
हा सांग ना तू चांगला बैल झालाय वली बायकोचा.
तू कसाच घेतो ऐकून. बहीण नाही म्हणा आपला भाऊ आहे.
हा वली येणे सगळं फितावलं.
काय आता पित्तावला तो काय येडा आहे का?
हा वली असा नव्हता भाऊ माझा. हा वली नाही नाही
हा तो काय येडा आहे काय? तू इकून येईन तुम्हाला कुठं
तो कसं ऐकत तो तो काय तर चाललंय काय
सगळं रेकॉर्डिंगच करते आता, मी पाठवूनच देते त्याला. यांची ना नाटकच लई झालेत ना.
ते आहे का काय काय काय
हा सांगतेच
आपण
अगो काय
आता, पाठवते.
घरी
हसती काय हसती. हा याला कुठं अर्थ आहे काय बाई?
नंतर करीन गोडभर आता तो भेटायचा नाही.
काय नको तिचा तर चहा तिच्यासारखा कडू झालं करीन फळला पाणी.
हा घ्या पाणी प्या, ढोसा नाही तर.
हा तू पाणी किती दिले
मशीन बिघडलंय, पाच हजार रुपये खर्च आहे. भाऊ काय पन्नास हजाराच्या नोकरीला नाही.
बाया? जर तुला चहाला होईल परत म्हणजे चहाला पाणी नाही. नको मला चहा, नको मला, नको.
नाही प्यायचं का? परत म्हणाल पाणी नाही दिलं. हा
हा तूच पे, तुला सप पडला असेल वरडून वरडून. कौतिक आलं घरा आणि अंगारा भरा, अशी झाली गंमत आमची. काय म्हणलं बाया लय ग जीव लावून जाई, लय ग गुणाची सुरूप नखरा निसता. हम्म नाही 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 म्हणे पण ते असं झालं तर कशी आपटी ती मग आहे का?
लय नाही बोला तू नाही बोलत तेव्हा.
पग पग पग.
आता ठेवी दे ना चहा.
काय नको ठेवू, ते असं झालं देख ना दिवाण भीतीवर लावा, एवढेच झाले.
घ्या चहा प्या, आल्यात माझ्यासाठी प्या.
आई कोराच्या अगो दूध बी नाही त्याला.
नसल्यावर ती तरी कुठून आणली?
अगं कोराच्या पाणी उकळून आणला काय
मग आता काय करा, असं तसं प्यायचा.
आई तर भेटत आहे ते तुमच्या लेकीला नकोय.
बया?
एक काम करा, आल्या तशा पावली मागे जा, मीच सांगणार.
ते तू नको सांगू, माझी मी करून पिन.
हा कसं काय जाता आतमध्ये मी बघत आहे ना.
हम्म. कस काय दादा मी मी जाई नव्हतं, मला पाय नाही दिला का देवाने असं चहा आणि तो मी दिला अर्धा कप काळा आणून आणि माझ्या याला दिला बी नाही.
हा हम्म
सोबत का तुला वागणं?
आमचं आधीच झालंय, तुम्ही यायच्या आधी.
अगं बाई मगच पेले आम्ही.
काय सारखंच प्यायचा काय?
तुम्ही दुधाचा दुधाचा प्याला असं
दुधाचाच पिलो आम्ही.
नाही बाई, कोरा दुधाचा पेलो आम्ही, कॉफी केलती ना, मग दूधच नाही राहिलं.
नाही, दुधाचा हाय का? मग तुम्ही दुधाची कॉफी पेले आणि लेक यायची.
दुधाची नाही पिलो आम्ही, ब्लॅक टी पिलो, ब्लॅक टी.
हा तर आई
बॅग
तुम्हाला माहिती का? तुमच्यात नसेल पीत ब्लॅक टी.
आई यायची कॉफी पेलो
बॅग कॉफी.
तुम्हाला आहे गुळवणीची सवय.
बया. आम्ही नाही गुळवणी पेलो, आमच्या घरी लय गाय आहे. हे असं गुळवणी आणि असं फळ पाणी
मग येताना भावाकडे यावा घेऊन बाटली दुधाची, मग द्यावा ना करायला.
आणले बाया बॅगीमध्ये. मला माहितीच होतं, हा मला माहितीच होतं तू अशी करणार. म्हणलं पाहू पण काय आणि ती ते हे आणलं फळलं पाणी, तूच पेढा साडासा गोड
प्याता आलं तर प्या, नाही तर तसं ठेवा. आमची टॉमी आली ना तिला देऊन टाकील प्यायला.
बया. मी कुत्रा तुम्हाला दिला का काय आई? काय बया पोर आई, आई काय आणली सून बया.
काय करावा बाई, बरी आहे चांगली, लोकांच्या सुनांपेक्षा तर बरीच आहे.
नुसतं देख ना दिवाण भीती मला.
हा सगळं करीत काम धंदा.
ते बघ ते बघ ते बघ फक्त नखरा. अगं बया मी तर पाय किती भारी आहे पाय
आपल्याला तर नाही नीटवाणी राहता येत, दुसरं राहत आहे. बघा ते काय घालून आल्यात, कपडे होते का नाही काय माहिती, घेतात का नाही.
काय घालणार का मोकळी आले का? ए बाया आई कशी नाव ठेवते बाई, तर मांडी घातले आता तू.
बाई मी आज लय काम केले, दमले. आज लक्ष्मी पूजन, मस्त आता साडी घालणार आहे, मस्त फोटो काढणार आहे छान छान. आणि मस्त आई तर जेवणार आहे, मी आणि माझा नवरा आम्ही हॉटेलमध्ये जाणार आहे. तुमचं तुम्ही बघून घ्या.
ए हॉटेल बिटेल मध्ये नाही जायचं, मी बी येणार आहे, समजलं का? मी कशाला आले इथं?
तुम्ही नाही ऐकायला म्हणलं ना, मग आईकडून पैसे घ्यायचे आणि जायचं हॉटेलमध्ये.
नाही नाही का, मी तुझ्याकडेच आले.
नाही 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 बाबा, नाही नाही, मी माझा नवरा आम्ही दोघच जाणार आहे.
अशी काय करती? नाही मला पण घेऊन जा ना. नाही का तुझा नवरा मा भाऊ अशी काय करती? अहो तू किती गुणाची आहे गो.
नाही नाही नाही, मी कोणाची नाहीये.
नाही तुला भारी अगं, अगं लय भारी तू माझी.
नाही नाही नाही, मी तर नाही का भात.
नाही ऐक ना, ऐक ना माझं.